नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत प्राप्त झाले, तर महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरे जावे लागले. या निवडणुकीत महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीने सर्वात जास्त जागा जिंकल्या. दरम्यान महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याविषयी जनतेमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. एकनाथ शिंदे होणार की देवेंद्र फडणवीस होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संघाकडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे असा संदेश समोर आला, परंतु या निवडणुकीमध्ये मुख्य भूमिका बजावलेल्या लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे असे वाटते. प्रत्येक लाडक्या बहिणीच्या तोंडून एकनाथ शिंदेचे नाव येत आहे. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून दूर जावे लागले तर लाडक्या बहिणी नाराज होणार असल्याचे समजते. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढविली गेली. त्यांनी अडीच वर्षे केलेल्या दमदार कामाची पोचपावती म्हणून महायुतीला जनतेने भरघोस मताने विजयी केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अल्पावधीत अनेक ठोस निर्णय घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. दमदार कामगिरीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकप्रिय झाले. त्याचाच परिणाम या निवडणुकीत झालेला आहे. पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावर बसवावे अशी लाडक्या बहिणी व जनतेतून मागणी होत आहे.